आज आपल्या साताऱ्याचे अ, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अ, एकनाथभाई शिंदे यांचे कट्टर समर्थक निलेश मोरे यांच्यातर्फे आज अ, साताऱ्यात विविध प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात आले. अ, सातारा सिव्हिल हॉस्पिटलला अ, अन्नदानाचे अ, वाटप झाले आणि आता मातोश्री वृद्धाश्रमला दहा गाद्यांचे, दहा उशांचे वाटप करण्यात येत आहे. तरी आपल्यातर्फे अ, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या तुम्ही. नाही, नाही, असू दे, काय नाही.
आज संस्थेमध्ये अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसादिनानिमित्त अ, सातारा शहर अध्यक्ष निलेश मोरे यांच्याकडून आ- संस्थेला वीस खुर्च्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल स- संस्थेकडून त्यांना धन्यवाद. वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.